काळूबाई यात्राप्रमाणे अजून एक देवीची यात्रा पौष पौर्णिमेला भरली जाते, ती म्हणजे यमाईची यात्रा. यमाई म्हणजे शिव आणि पार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप. शिवशक्ती स्वरूपिणी यमाई देवीला पार्वती मातेचा तसेच रेणुका मातेचा अवतार मानले जाते. महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये यमाई देवीची अनेक मंदिरे आहेत. परंतु महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावाच्या डोंगरावर स्थित आदिमायेचे मुख्य पीठ विशेष महत्त्वाचे आहे. यामुळे या ठिकाणाला मूळपीठ आणि देवीला मूळपीठ देवी म्हणून ओळखले जाते. कथेनुसार औंधासूर नावाच्या राक्षसाच्या भक्तांवर चाललेल्या अन्यायाला थांबवण्यासाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दक्षिणेकडील सध्याचे औंध पर्वतावर आले. मात्र बलाढ्य राक्षसाशी सामना करताना त्यांची शक्ती कमी पडू लागली. दिव्य स्मरण करताच त्यांना उमगले की या असुराचा अंत केवळ आदिशक्तीच्या हस्ते होऊ शकतो. तेव्हा ज्योतिबांनी आदिमायेचे स्मरण करत "ये माई" अशी साद घातली. या सादेला प्रतिसाद देत रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार घेतला. देवीने खडग, त्रिशूल, धनुष्य यासारखी आयुधे हातात घेतली आणि तिच्या डोळ्यातून जळणारे तेजाने सर्वत्र प्रकाशमान झाले. यमाई देवी आणि औंधासूर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. देवी प्रचंड क्रोधित होऊन युद्धभूमीवर प्रकटली. शेवटच्या निर्णायक बाण देवीने उचलून औंधासुरावर सोडला. त्या बाणाने क्षणात राक्षसाचे धड आणि डोके वेगळे केले. अशा प्रकारे यमाई देवीने औंधासुराचा वध करून जनतेला भयमुक्त केले. देवीची काळ्या पाषाणातील बैठी मूर्ती सुमारे 2 मीटर उंच असून ती मांडी आडी घालून असलेल्या स्थितीत आहे. हे मंदिर मराठी कुटुंबांचे कुळदैवत मानले जाते. मंदिराच्या शिखरावर विविध हिंदू देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. अलीकडेच लोकवर्गणीतून या देवीसाठी सोन्याचा कळस स्थापन करण्यात आला आहे आणि यमाई देवी मंदिराची वार्षिक यात्रा पौष पौर्णिमेला आयोजित केली जाते, ज्यामध्ये देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहतात.